घेत असाल तर तुम्ही पहा तिथं की चायनाचे जे डिझाईन असतात आणि त्यांचं जे मेकअप असते ते एवढं अट्रॅक्टिव्ह आणि एवढं चांगलं बनवतात ते की तुम्हाला लगेच वाटते की ही वस्तू आपण विकत घ्यायला पाहिजे. आणि त्यात ते मल्टीफंक्शन देतात. म्हणजे एखादी साधी गोष्ट जरी घ्यायला लागले की त्याच्यात काहीतरी टॉर्च असते, काहीतरी LED असते, काहीतरी चमकते, काहीतरी पळते, काहीतरी आवाज देते. तेच जर समजा दोन वस्तू ठेवल्या आपण, एखादी इंडियनने एखादी कार डिझाईन केली टॉईज समजा आणि ते चायनीजने डिझाईन केलं, तर तुम्हाला चायनीजची गोष्ट जास्त अट्रॅक्टिव्ह वाटते की अरे हे किती छान सुंदर डिझाईन केलेलं आहे, कलर केलेला आहे. आणि तेच इंडियन वस्तू आपल्याला वाटते की थोडंफार ओबडधोबड किंवा थोडंफार कुठेतरी फिनिशिंग व्यवस्थित नसते. तर या प्रकारे चायनानं म्हणजे त्या चायनीज गव्हर्नमेंटनं त्यांच्या सर्व विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या पूर्ण पिढीला त्यांनी स्किल देण्याचा प्रयत्न केला की तुम्ही स्किल घ्या, तुम्ही एखादी वस्तू बनवण्यासाठी पारंगत व्हा. फक्त तुम्ही जर एखादी वस्तू बनवलात तर तुम्ही जगात कुठेही विकू शकता आणि तुलनात्मकदृष्ट्या ते स्वस्तही असतात. तर त्या पद्धतीने त्यांनी काय केलं की त्यांच्या देशातले समजा 100 मुलं जर शिकत असतील तर त्या 100पैकी साधारणतः 60 ते 70 मुलांना त्यांनी MCVCचं शिक्षण दिलं आणि ITIचं शिक्षण दिलं आणि स्किलच दिलं फक्त त्यांना. हे जे आपल्याकडे जे आपण जास्तीत जास्त प्रयत्न आपला काय असतो, डॉक्टर किंवा इंजिनियर होण्याचा आणि त्यानंतर अधिकारी समजा, डॉक्टर इंजिनियर अधिकारी समजा, इथपर्यंतच आपण. आणि त्यात जर यशस्वी नाही झालं तर आपण स्वतःला समजायला लागतो की आपण काहीच नाही. म्हणजे बरेच विद्यार्थी असे असतात की ते खूप अभ्यास करतात, नीट देतात किंवा सिलेक्शन नाही झालं तर गावी येतात, एखादं काहीतरी ग्रॅज्युएशन करतात आणि ते स्वतःची समजूत करून बसतात की आपल्याला काही झालंच नाही लाईफमध्ये. म्हणजे आणखी लाईफ बाकी असते पण त्यांना वाटतं की आपल्याला काही लाईफमध्ये झालंच नाही. तर त्यांनी काय केलं की 60 ते 70% मुलांना त्यांनी स्किलचं प्रशिक्षण दिलं. मग स्किलचं प्रशिक्षण दिल्यामुळं काय झालं की त्यांच्या छोट्या छोट्या शहरामध्ये, जसं की आपण संग्रामपूर, जळगाव, तेल्हारा हे सगळे जे छोटे छोटे शहर आहेत, तर त्या प्रत्येक छोट्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर मध्यम उद्योग उभार केले त्यांनी. म्हणजे एखादं गाव फक्त शूज तयार करण्यासाठी ओळखलं जाईल, एखादं गाव क्रिकेटचे बॅट तयार करण्यासाठी ओळखलं जाईल, एखादे खेळण्यासाठी ओळखलं जाईल किंवा एखादे टॉर्च तयार करण्यासाठी. म्हणजे प्रत्येक गोष्ट, म्हणजे आज मी सांगतो की प्रल्हाद भाऊने या ठिकाणी जे लावलेलं आहे आता त्याच्यातही जवळपास 20-30% हे चायनीज मटेरियल आहे. म्हणजे इथपर्यंत ते पोचलेले आहे. तर त्यांनी त्या छोट्या छोट्या शहरामध्ये सगळ्यांना स्किल देऊन मग त्यांनी छोटे छोटे उद्योग उभारले. मग ते उद्योग उभारल्यामुळे झालं असं की त्यांच्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर माल निर्मिती झाली की ते पूर्ण जगाचं बाजारपेठ त्यांनी काबीज केलं. तर हे कशामुळे शक्य झालं तर स्किलमुळं. म्हणजे आज आपली इकॉनॉमी आहे 4 ट्रिलियन डॉलरची. किती? 4 ट्रिलियन डॉलर म्हणजे 4000 बिलियन डॉलर. तर चायनाचे फक्त फॉरेक्स जे सेव्हिंग आहे, म्हणजे त्यांची इकॉनॉमी तर खूप मोठी आहे, पण त्यांचे फक्त सेव्हिंग जे पैसा त्यांनी सेव्ह करून ठेवलेला IMFमध्ये तेच 3.5 ट्रिलियन डॉलर आहेत त्यांचे.
ते कशातून आलेले आहेत? तर त्यांच्या वस्तू वगैरे जे निर्यात करून त्यांचा जो पैसा मिळालेला आहे तो त्यांनी सेव्ह करून ठेवलेला आहे फॉरेन एक्सचेंजमध्ये. म्हणजे विचार करा की आपल्या इकॉनॉमी जेवढी आहे त्याच्या 70% पैसा, 70 ते 80% पैसा त्यांच्याकडे सेव्ह आहे फक्त, तो त्यांनी कुठल्याही कामासाठी वापरू शकतात. तर ते कुठं वापरतात? मग छोटे छोटे देश असतील, मालदीव, श्रीलंका, म्यानमार, हे असे जे छोटे छोटे देश आहेत, नेपाळ वगैरे, तिथं मोठे मोठे प्रोजेक्ट राबवतात, त्या देशाचं पूर्ण सत्ता काबीज करण्याचं, त्यांची इकॉनॉमी काबीज करण्याचं हे प्रयत्न करतात. तर हे विचार करा की आज म्हणजे USAला म्हणजे चॅलेंज देणारा किंवा USAला तर कधीच चॅलेंज त्यांनी देऊन पुढे गेलेले आहेत, तर ही कोण आहे? तर चायना आहे. तर हे चायना कुठल्या बेसिसवर मोठं झालेलं आहे? तर आज तर स्किल. तर त्यामुळे ह्या स्किलच्या शब्दाचं महत्त्व एवढं आहे की आपण जर या पद्धतीनं समजा आज वरवटमधले एवढे मुलं शिकून प्रशिक्षित झाले, तर याच पद्धतीनं आपण दुसऱ्या गावातली मुलं आणखी वाढवत गेलो, आणखी प्रशिक्षित करत गेलो, तर आपण आपली इकॉनॉमीसुद्धा खूप चांगल्या प्रकारे आपण करायला म्हणजे मागे राहणार नाही, आपण करू शकतो समजा तसं. तर एवढं या ठिकाणी स्किलचं महत्त्व आहे. आणि बाकी तुम्ही जर म्हणत असाल तर आता इथं पदवीधारक किती आहेत, म्हणजे 12वीनंतर ग्रॅज्युएशन केलेले किती लोक आहेत? ठीक आहे. आणि आता बाकीच्यांची म्हणजे असं 12वी जस्ट झालेली आहे का? काही ग्रॅज्युएशनला असतील समजा तसे. आणि हा विशेष स्वत्वानं मला त्यांचा उल्लेख करावा वाटते की ते या वयात सुद्धा ते प्रशिक्षण घ्यायला त्यांनी इथं आले, प्रशिक्षण घेतले आणि त्यांनी प्रमाणपत्र घेतलं. म्हणजे आपण 10वी 12वीलाच आपण अभ्यास करताना कमी पुढे म्हणजे मागे पुढे पाहतो, तर त्यांनी या वयात सुद्धा हे प्रशिक्षण घेण्याचं काम केलं. तर म्हणजे ही शिकण्याची वृत्ती आहे तुमची. म्हणजे आजही आम्ही ऑफिसमध्ये काम करत असताना एखादं नवीन प्रकरण येते, एखादं नवीन काहीतरी वाचायला मिळते, तर तेव्हा वाटते की आपण आणखी कमीच आहोत, म्हणजे आणखी आपण वाचत राहिलं पाहिजे. तर या पद्धतीनं तुम्हीसुद्धा सर्वांनी वाचत राहिलं पाहिजे, नवीन शिकत राहिलं पाहिजे. तर आता इथं स्पर्धा परीक्षा करण्यास इच्छुक किती जण आहेत? म्हणजे करतही नसतील समजा, पण कोणाला असं वाटतंय का की बाबा एखादा अधिकारी व्हावं वगैरे, कोणाला वाटतंय का असं? खूप कमी आहेत. म्हणजे मला वाटते मग आम्ही स्पर्धा परीक्षेवर भाषण देऊन काही फायदा नाही मग तसं.
आहेत त्या हात वर करा पटकन. दोन हात एक वर करून टाका पटकन. एक दोन्ही नाही, मी तर मला म्हणून दोन हात वर करा.
ही सकारात्मकता आहे. म्हणजे याचा अर्थ सर तुम्ही यांना स्किल दिलं पण यांना कॉन्फिडन्स आणखी कमी आहे. कॉन्फिडन्स कमी आहे का नाही तुमच्यामध्ये? आहे का नाही? तर तुमच्यात कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे मित्रांनो. तुम्हाला कॉन्फिडन्सचं महत्त्व सांगतो मी. म्हणजे तुम्ही आता तुम्हाला जेवढं खळखळून हसता येईल तेवढं हसा तुम्ही. तर मी इंजिनिअरिंगला होतो, इंजिनिअरिंगला.
तर इंजिनिअरिंगला माझ्या मित्राला, म्हणजे आम्ही असंच एकदा लाईट गेली होती, हॉस्टेलच्या बाहेर आम्ही फिरत होतो, तेव्हा काही मला तेवढा गंध नव्हता की आपण जे विचारतोय त्याच्यामुळे एवढा समोरचा हसेल आपल्यावर किंवा आपल्या आजूबाजूचे मित्र असतील. आम्ही फिरत होतो, आता सहज वर चंद्र दिसणारच, मग आपण उगाच गप्पा. आता त्यावेळेस कसं होतं, लाईट नसली, बाहेर आपण फिरत असलो की कोणत्याही गप्पा होतात. बऱ्याच जणांच्या तर ते भूताच्या गोष्टी होतात. म्हणजे तुम्हालाही माहीत असेल की आम्ही बाहेर बसलो की आम्ही अरे तिथं असं होतं तसं होतं, या झाडाखाली असं होतं, आमच्या आजीनं असं केलं, आजोबांनी या भूताला मारलं, काहीतरी सगळे सांगत बसतात असे. मग त्यावेळेस मी त्याला विचारलं, अरे यार मला कन्फ्युजन आहे म्हणलं की सूर्य पृथ्वीभोवती फिरतो का पृथ्वी सूर्याभोवती फिरते म्हणलं. म्हणजे कधीची गोष्ट आहे ही इंजिनिअरिंगची. म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे ते मला मनात जर वाटलं असतं नाही रे अशा गोष्टी कुठे विचारायच्या असतात का, अशा गोष्टी विचारल्यावर तो किती हसेल आपल्यावर आणि आपलं अज्ञान किती बाहेर पडेल, म्हणजे आपल्याला वाटलं असतं ना कुठेतरी असं. पण नाही, मला ते खरंच माहीत नव्हतं, मी विचारलं, त्यानं हसला थोडा, पण त्यानं सांगितलं असं असं असते. पण मला तिथं महत्त्व कळालं की आपल्यातलं जर अज्ञान बाहेर पडलं आणि त्याच्यात जर ज्ञान बसलं मध्ये तर आपण कुठल्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो. पण जर आपल्यातलं अज्ञान आपण आतल्यामध्येच दाबून ठेवलं तसंच, तर आपण कुठेही यशस्वी होत नाही. मग तिथून जे विचारायची सवय लागली, म्हणजे तुम्ही विचार करा की MPSCमध्ये तर भूगोलाचं इतिहासाचं किती महत्त्व आहे, म्हणजे मला तेवढंसुद्धा माहीत नव्हतं, तिथून पूर्ण सगळा अभ्यास करून पुढे पासही होऊन गेलो. म्हणजे कशामुळे शक्य झालं की तुमच्यातली कृतज्ञता म्हणा किंवा तुमच्यातला जो अज्ञान बाहेर काढण्याची जे काही कॉन्फिडन्स आहे, तर जग हसलं तरी चालते पण तुमच्यामध्ये ते असलं पाहिजे. तर त्यामुळं आज या ठिकाणी तुम्ही बोलाल अशी मी अपेक्षा करतो की तुमच्यातल्या किती जणांना अधिकारी व्हावं वाटतं. ठीक आहे, मग आता हे जेन्युइन आहे समजा की तुमच्यातल्या एवढ्या लोकांना अधिकारी व्हावं वाटतं. आणि याच्यानंतर असे किती जण आहेत की तुम्हाला व्यावसायिक व्हावं वाटतं, काहीतरी व्यवसाय करावा वाटतं समजा असं. बरं, आता अधिकारी नाही समजा, व्यवसायी नाही, पण तुम्ही जे सर्टिफिकेशन घेतलं त्याचं जॉब किती जणांना करावं वाटतं की फक्त आपण आता सर्टिफिकेशन घेतलं एवढं जॉब करावं आणि निवांत राहावं समजा, असे किती जण आहेत? बरं, याच्यातल्या शेतकरी किती जणांना व्हावं वाटतं? ते तर आम्ही बाय डिफॉल्ट होणारच आहोत म्हणा. म्हणजे विचार करा की आता आपण जे काही वेगवेगळे प्रश्न विचारतोय तर त्याच्यात खूप कमी लोक हात वर करतायत, म्हणजे याच्यातल्या बऱ्याच जणांनी आणखी डिसाईड केलं नसणार की आपल्याला काय व्हायचं आहे. तर तुमचं हे वय आहे की तुम्ही या वयामध्ये डिसाईड करा की तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचं आहे. म्हणजे आमच्यातल्या बऱ्याच जणांनी अनुभव शेअर केले, तर हे अनुभव घ्यायला आम्हाला बरेच वर्ष वाया गेले. म्हणजे आम्हाला स्पर्धा परीक्षा करताना बऱ्याच अडचणी आल्या, त्या अडचणीवर मात करत असताना आम्ही कुठेतरी पुढे गेलो, पण ते स्वतः फेस करावं लागल्या सगळ्या गोष्टी. मग त्यात 3-4 वर्ष वाया गेले. तर ते जर तुमचे वाया जायचे नसतील तर तुम्ही लवकर डिसाईड करा आणि लवकर डिसाईड करून त्या दृष्टीनं मार्गक्रमण करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुमच्या HSC नंतर, म्हणजे तुमच्या 12वी नंतर तुमच्यामध्ये आणखी एक HSC असणं गरजेचं आहे. ते HSC म्हणजे तुमच्याकडे ऑनेस्टी.